नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे शिवसेनेकडून पूजाताई संजय गायकवाड यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी. बुलढाणा नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेना शिंदे गटाने नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची घोषणा केली आहे. विद्यमान आमदार संजय गायकवाड यांच्या धर्मपत्नी सौ. पूजाताई संजय गायकवाड पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरल्या आहेत. आज आ संजय गायकवाड यांच्या समवेत जाऊन त्यांनी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, नेते विजय अंबोरे तसेच अनेक समर्थक मोठ्या संख्येत उपस्थित होते. माजी नगराध्यक्षा पूजाताई गायकवाड यापूर्वी नगरसेवकांमधून नगराध्यक्ष म्हणून नियुक्त झाल्या होत्या. परंतु जनतेतून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत त्या दोन वेळा पराभूत झालेल्या आहेत. दोन्ही वेळा फार थोड्या मतांनी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. यावेळेस जेव्हा त्या निवडणूक लढत आहे, तेव्हा अनेक गोष्टी त्यांना प्रबळ करणाऱ्या आहेत. स्वतः संजय गायकवाड आमदार आहेत. भाजपसोबत युती नसल्याचा काही तोटा त्यांना होतो का, की भाजपसोबत नसतानाही त्या विजयाला गवसणी घालतात, हे पुढे कळेलच.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्ज आज शिवसेना पक्षाच्या वतीने सौ पूजाताई संजय गायकवाड यांचा आज अर्ज दाखल झालेला आहे. पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आम्ही आजच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या युतीची वाट पाहिली. त्यांच्यासमोर फक्त नाक रगडण्याचं आमचं बाकी होतं, एवढे आम्ही प्रयत्न केले, पण शेवटी नाही झालं असतो. आता आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय आज घेतलेला आहे.
बुलढाणा नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आता मैत्रीपूर्ण लढत म्हणता येईल, ते संपूर्ण जिल्ह्यात असंच हे असणार आहे?
आता प्रत्येकालाच लढावंसं वाटतं, त्याच्यामुळे कार्यकर्ते कोणी ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत किंवा काही लो लोकांच्या नेत्यांच्या भूमिका ह्या द्वेषातनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की केवळ समोरची व्यक्ती माझी राजकीय शत्रू आहेत म्हणून युती नको, अशा काही लोकांच्या भूमिका आहेत, त्याच्यामुळे देखील हे परिणाम पाहायला मिळतात.
याचं नुकसान होणार आहे का पक्षाला?
आता बुलढाण्याची जनता सुज्ञ लोकांनी पाहिलं की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या तिकिटाचं वाटप झालं की ज्या लोकांच्या प घरातून भारतीय जनता पक्षाची सुरुवात झाली, ज्यांच्या घरातनं तिकीट वाटल्या गेली त्यांच्या घराचं तिकीट नाकारल्या गेल्या, त्याच्यामुळे तो मतदार आता निश्चितपणे या संदर्भात काहीतरी उत्तर देईल त्यांना.